आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण चिरून घेतली चांगली पालक. चिरायच्या अगोदर चांगली धुवून घेतली आहे. दोन टोमॅटो मोठे मोठेच कापून घेतलेत. इथे आपल्याकडे आहे डाळ, तूर डाळ आणि मूग डाळ. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण पालक डाळ बनवतोय. डाळ पालक, पालक डाळ. तर ती कुकरमध्ये शिजवून घेऊयात. तर कुकरमध्ये पहिल्यांदा डाळ धुवून घालून घेतली. त्याच्यानंतर धुवून स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेला पालक घातला. त्याच्यावरती दोन टोमॅटो कापून घेतलेले घातले. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे मस्त पालक डाळ आणि टोमॅटो चांगले शिजले जातील. तर चार शिट्ट्या मी इथे मोठ्या गॅसवरती घेणार आहे. तर चार शिट्ट्या घेतल्यानंतर कुकर थंड होईपर्यंत आपल्याला वाट पाहायची, तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य कापून घेऊयात. जसं की आपल्याला कांदा लागणार आहे. तर आता कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त पालक आणि डाळी देखील छान अशा शिजल्या गेल्यात, टोमॅटो देखील. तर त्याला चांगलं असं घोटून घ्यायचं, मॅश करून घ्यायचं. तर मस्त तयार आहे आपली डाळ आणि पालक. तर आता त्याला तडका देऊयात. तर तडक्यासाठी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक पळीभर तेल घातलं, एक चमचा जिरं घालायचं, लसूण घालायचं आहे, कापून घाला, ठेचून घाला तरी चालेल. दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घातल्यात आणि दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून तो देखील परतून घेऊयात. आता कांदा परततोय त्याच्यावरच मी काही पावडर मसाले घालणार आहे. जसं की थोडंसं लाल तिखट घालूयात. दोनच हिरव्या मिरच्या घातल्या त्याच्यानुसार आपण तिखट घालूयात. एक चमचा, छोटा चमचा आहे, हळद घातलेली आहे. हिरव्या पालेभाज्यांना हळदीची गरज नाही, पण आपण डाळ घातलेली आहे, आपली डाळ पालक आहे त्याच्यामुळे हल हळद गरजेची आहे. थोडासा गरम मसाला घातला आहे पाव चमचा आणि एक चमचाभर धना पावडर घातली. एवढेच मसाले आहेत. चांगले मिक्स करून घेऊयात कांद्यासोबत. आता हिंग बाकी राहिला होता जो तेलामध्येच घालायला हवा होता, तर तो देखील मी कांद्यामध्ये परतून घेणार आहे चांगला मंद आचेवरती. तर हिंग देखील घातला आहे आणि लसूण आपण घातलेलाच आहे. तर आता मी इथे फोडणीला घातलेला आहे, तर वरून दुसरा तडका देण्यापेक्षा मी आलं लसूण पेस्ट थोडी घातली रेडीमेड आणि चांगली मिक्स करून घेतली. आणि आता आपण जी डाळ पालक कुकरला शिजवून घेतली होती, उकडून घेतली होती, ती घालून घेतली आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. तुम्हाला बघून देखील लक्षात आलं असेल, खूप अशी चविष्ट ही भाजी तयार होते. डाळ पालक, बरेच जण पालक खात नाही, तर अशा पद्धतीने डाळ पालक केली तर नक्कीच सर्वांना आवडेल. झटपट होणारी भाजी आहे. कुकरमध्ये डायरेक्ट शिजवली तरी चालते, नाहीतर मग कढईत उकडून घेतली तरी चालेल. आता मीठ घालताना आपण पहिल्यांदा मीठ घातलं होतं ज्यावेळेस डाळ पालक उकडत ठेवली होती कुकरमध्ये, त्याचा विचार करून मीठ घातला चवीनुसार. एक उकळी आणायची मध्यम आचेवरती आणि आपली मस्त अशी डाळ पालक तयार होते. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही तुपाची धार देखील वरून घालू शकता. तर मी आता गरमागरम भातासोबत घेणार आहे. तर खूप छान लागते गरमागरम भातासोबत डाळ पालक. संध्याकाळच्या जेवणामध्ये, डिनरमध्ये तुम्ही अशा पद्धतीने मस्त गरमागरम वाफळता असा भात आणि त्याच्यावरती गरमागरम ही डाळ पालक सोबत कांदा, टोमॅटो, काकडी जे काही असेल ते देखील चालेल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you very much.